नमस्कार मित्रांनो, बघा आज आमची आजीच काय करतीय. काय चाललंय आजी?
आता तुला काय सांगू काय चाललंय ती.
हा.
तिथं काय ही करायची बघ मला.
काय?
ही केळी सोलायची.
केळी वय?
हा, केळी सोलायची ना.
केळीला आणलेत?
केळी. हा, काल बाजार होता ना, तेव्हा ती केळी आणले ते इकात आणलेत केळं. केळी ही.
असं का?
हा, तसली मोठाली केळी नाही आपल्याला आवडत.
असली गावरान.
चित्री केळं येतं ती देसाळ बलारी केळं काय नाही गोडागत टचा टचा करते.
ही भारीत का मग?
ही चित्री केळं येतं, त्यांचं आता सोलून घेते ना ह्यांना.
हा, काय सोलून आता?
हा, सोलून झालं ना आता.
हा.
त्याचं सोलून झालं तर पण त्याचं काय झालं का, हे अशा चकल्या करावं लागतात बघ त्याच्या.
चकल्या का?
हा.
म्हणजे आज बनवायचं काय आजीला?
अगं आज शिकरण बनवायचे.
शिकरण?
केळी आणलेली म्हणलं शिकरण.
केळीचं शिकरण बनतं काय?
मग कशाचं ठीक आहे, मग आता शिकरण बनवतो.
हम्म.
हा.
झालं का आता चिरून?
आता चकल्या केल्या ना म्या.
सगळं केळाचे केलं काय?
हा, सगळं केळी सोडली. ही काय डिगुरा.
हा.
आता ह्यो ह्याच्यात टाकी ते ना.
पातेल्यात का?
हा, पातेल्यात कसं काय होईल तसं तसं नाही ना व्हायचं.
मस्त आलं केळे बी.
हा.
कुठं डाग डुग नाही, पांढरं शिपित येतं.
अगं केळी चांगलीच आणावं लागती.
हा.
कसं कसं ग केळी कसली बी खराब आणून जमत का?
नाही.
आता थोडी साखर लागते. अहो हा, साखर लागतेच ना.
शिखरण बनवाय साखर लागणार ना?
साखर होते तर आता हे बघ, ही करते बघ.
काय?
आता हे थोडं दूध बी वाटावं लागतं ना.
दूध बी टाकायला लागतं काय?
हा, दूध टाकावं लागतं आणि थोडं असं करावं लागतं त्यांना.
हा.
पण सगळं शिकरण झाल्यावर धावतो आता.
हा,
चालेल.
झालं ना?
हा, झालं ना.
मस्त केलं आजीने केळाचं शिकरण.
हा.
ही चपाती भर खायला लागत असेल.
आता ही चपाती बरं खायला लागलं, आता चपात्या करते ना.
हा.
या भावांनो जेवायला हो का आता मस्त झणझणीत आज मेनू आहे, मस्त एकच नंबर आहे. काय काय घेतलं बघा मित्रांनो. आज मेनू मध्ये आज चपाती आहे, भाकरी नाही, आज चपाती आहे बघा. आणि ढोबळी मिरची आहे सुकी, खायला चे टेस्ट आहे, लोणचं आहे, हो का लोणचं, मस्त झणझणीत कार्यक्रम आहे. आणि हो का या पातेल्यामध्ये मस्त मेनू बनवलाय. केळाचं शिकरण आहे, शिकरण लय भारी.
हे बघा, या भावांना तुम्ही पण खायला या, आज मस्त मेनू आहे, एकच नंबर क्वालिटी. वा, तोंडी लावायला मिरची पण आहे आणि लोणचं पण आहे. आता बसतोय जेवायला मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या. दाखवतो कसं काय टेस्ट चालली जेवणाची. वा, लय मस्त आहे गड्या, एकच नंबर लागतंय शिकरण मित्रांनो. हे काय मिक्सरवर नाही केलेलं, हाताने बनवलंय, हाताने. लय भारी. तोंडी लावायला पण मिरची आहे. लय झणझणीत लागते गड्या खायला टेस्ट. ढोबळी मिरची पण लय भारी लागते. कूट घातलंय त्याच्यात लय मोठा. आणि केळाचं शिकरण शरीराला चांगलं असतंय. लय टेस्ट लागते. ढोबळी मिरची पण लय भारी लागते. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा वाटतोय. चला मित्रांनो, बाय.